आदर्श गाव बेल्हे आणि ज्यांच्या माध्यमातून खरं तर आज होम मिनिस्टर आणि हळदी कुंकू हा समारंभ आपल्या सर्वांसाठीच खरं तर आयोजित केला गेला, त्या या कार्यक्रमाचं सर्वेसर्वा म्हणजे बेल्हे ग्रामपंचायत, संपूर्णच ग्रामपंचायत. मग याच्यामध्ये ज्यांच्या निमंत्रणाचा स्वीकार करून मी आज इथे आले त्या सन्माननीय गावच्या सरपंच मनीषाताई जानकुशेठ डावखर, सन्माननीय उपसरपंच राजेंद्रदादा पिंगट, सन्माननीय कमलताई घोडे, अनिताताई पिंगट, शारदाताई बांगर, योगिताताई बांगर, दीपालीताई मटाले, अनन्याताई काप तपासे, मंदाकिनी नायकोडी, पल्लवीताई भंडारी आणि विद्याताई भालेराव, तसेच उपस्थित सर्वच मैत्रिणींना प्रथमतः हळदी कुंकवाच्या लाख लाख शुभेच्छा देते. खरं तर आपण कुठेही काम करायला गेलो तर म्हणतात ह्यांना एक्कावन्न टक्के आरक्षण आहे, त्यामुळे ह्या आता अतिक्रमण करतायत असं म्हणतात. आपण म्हणजे आता पूर्वी महिला शिक्षण क्षेत्रामध्ये नव्हत्या, मग आपल्यावर महात्मा ज्योतिबा फुलेंचे उपकार झाले, त्यांनी सावित्रीबाईंना शिकवलं आणि त्यांच्यामुळे खरं तर आज आपण समाजामध्ये ताटमानेने वावरतोय. मग आपण शिक्षण क्षेत्रामध्ये आलो, आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये, आता आपण बघतोय की विज्ञानाने इतकी प्रगती केली की महिला रिक्षा चालवतात, पिंक रिक्षाचं पण आपल्याला सगळं माहिती आहे की आता पिंक रिक्षा मुंबई पुण्यामध्ये चालवतात महिला, म्हणजे महिला कुठेच कमी नाही. मग ह्या महिलांनी खरं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलं असं पुरुष वर्गाचं म्हणणं असतं, परंतु आपलं अजून एकमेव क्षेत्र आपलं हे असं आहे हळदी कुंकू की जिथे कोणी अतिक्रमण केलेलं नाही आणि ते कधीही करू शकणार नाही, म्हणजे हे आपलं एक हक्काचं व्यासपीठ आहे. मी तुम्हाला थोडंसं एक गोष्ट आहे फक्त सांगू इच्छिते की जेव्हा एखादी लहान मुलगी जन्माला येते किंवा एखादा मुलगा जन्माला येतो तर आपण त्याला देवाचं स्वरूप मानतो, म्हणजे पाचवी त्याचं आपण वेगवेगळे उपक्रमांद्वारे त्यांचं म्हणजे स्वागत करत असतो. मग जर मुलगी जन्माला आली तर आपण तिला हळद कुंकू लावतो आणि मला वाटतं त्या दिवसापासून आपण तिला कायमच कुमारिका सुवासिनी संबोधतो आणि हळदी कुंकू लावतो. त्याच्यानंतर तिचं समजा लग्न होतं, ती सासरी जाते, मग ती विवाहिता होते म्हणून तिला हळदी कुंकाचा मान दिला जातो, बरोबर ना. मग त्याच्यानंतर होतं काय की एकाच दिवशी असं काहीतरी संकट येतं की ती विधवा होते आणि विधवा झाल्यानंतर आपण तिचा तो हळदी कुंकवाचा मान काय करतो, हिरावून घेतो. कोण घेतं तर आपणच हिरावून घेतो, महिला. तुम्हाला आठवतंय का, तुम्ही या गावामध्ये मला माहिती नाही, आमच्या धनगरवाडी ग्रामपंचायत तशी नऊचीच बॉडी आहे, छोटी ग्रामपंचायत आहे. कोल्हापूरमध्ये हेरवाड जिल्ह्यामध्ये प्रथमतः असं झालं की विधवांच्यावर जो अन्याय होतो तो होऊ द्यायचा नाही अशी प्रथा, म्हणजे त्यांनी तो त्यांनी तो निर्णय केला त्यांच्या गावामध्ये. आम्ही काय केलं आमच्या धनगरवाडी गावामध्ये की वटपौर्णिमेचा दिवस होता आणि तुम्हाला माहिती आहे की वटपौर्णिमेला सगळ्यात सुवासिनी महिला नटून थटून बाहेर पडतात आणि आपण वटाची पूजा करतो, वडाची पूजा करतो आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची कामना करतो. मग अशा वेळी काय होतं की आता तुम्ही बघ-, बघत असाल, मी रोज, मला रोज तीन ते चार दशक्रिया असतात आणि ह्याच्यामध्ये जाणाऱ्यांचं जर वय असेल तर ते पंचवीस ते चाळीस ह्याच वयातली माणसं जास्त जातात आणि त्यामुळे ह्याच वयातल्या मुली लवकरात लवकर विधवा होतात. म्हणजे जे पूर्वीची जी माणसं होती त्यांच्या खाण्यापिण्याच्या राहण्याच्या सवयी इतक्या चांगल्या होत्या की त्यांना दीर्घायुष्य लाभायचं, परंतु आत्ताचं आपण सगळं बघतोय हायब्रिड आहे, सगळं विषमुक्त आपण म्हणतो शेती, पण ती करत नाही आपण. रासायनिक खतांचा वापर आहे, ऍक्सिडेंट होतात, करोनासारखं महामारीचं संकट आलं, याच्यामध्ये अनेक माता भगिनी विधवा झाल्या. मग आपण काय करतो की, अ, त्या महिलांचा पदर कापतो. अ, स्मशानभूमीमध्ये जेव्हा एखादी महिला विधवा होते तिची जोडवी काढली जाते, आपण करतो ना हे सगळेजण. त्याच्यानंतर हळदी कुंकू पुसतं, म्हणजे तिचं जर कुंकू असेल तर ते पुसलं जातं. पण आम्ही धनगरवाडीमध्ये काय केलं की आपण असं कधीही कुठल्याही महिलेच्या बाबतीमध्ये करायचं नाही, कारण हे पुरुष काय करायला येत नाही, आपणच दुसऱ्या महिलेला हे करायला जातो. आज ही वेळ तिच्यावर असते, उद्या ती वेळ आपल्यावर येणार असते. त्यामुळे ही, अ, जेव्हा दरी जर आपल्याला भरून काढायची असेल तर आपण एक महिला, महिलेला प्रथमतः देवी म्हणून मान दिला पाहिजे. आम्ही धनगरवाडीमध्ये काय केलं की, अ, वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींची ओटी की सगळ्या, अ, म्हणजे सुवासिनींची ओटी सगळेच जण भरतात ना आपल्याकडे. समजा मी तुमच्या घरी आली तर तुम्ही माझी ओटी भरणार, मी तुमची ओटी भरते, असं असतं. आम्ही काय केलं की धनगरवाडीमध्ये जितक्या म्हणजे अठरा पासून नव्वद वर्षापर्यंत ज्या कोणी विधवा महिला होत्या त्यांची आम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी ओटी भरली खणा नारळाने. आणि त्याचा आनंद इतका झाला, मी तुम्हाला सांगते की ज्याच्या बाबतीत हे घडत नाही ना त्याच्या त्या प्रत्येकीच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू होते. ते याच्यासाठी होते, ते म्हटले की आमचा नवरा गेला, हे मोठं दुःख आमच्या वाटेला आलं, परंतु त्यावेळेला समाज म्हणून तुम्ही सगळ्यांनी आम्हाला जे दुःख दिलं, म्हणजे जोडव्या निघत नव्हत्या तर त्या जोडव्या तुम्ही काढल्यात, कुंकू पुसण्याचा प्रयत्न केला. कधी कधी सोनं, तुम्हाला माहिती आहे ना, सोनं आपल्याकडे मेलेल्या माणसाच्या तोंडात सोनं घालतात, त्यावेळेला त्याच बाईचं कानातलं नाकातलं काढून ते घ-, केलं जातं. आपण आपल्या मुलीला देवी समजतो, तसंच एखाद्या महिलेला सपोर्ट आपण केला पाहिजे. ती महिला एकल असू दे, विवाहित असू दे, विधवा असू दे, तर खऱ्या अर्थाने या हळदी कुंकवाच्या समारंभाला शोभा येईल. की या पुढे तुम्ही जेव्हा कधी हळदी कुंकवाचा कार्यक्रम कराल त्यावेळेला तुम्ही असा कुठलाही भेदभाव करू नका. ती महिला गिफ्टसाठी आलेली नसते, ती तुमच्या हळदी कुंकवाच्या समारंभासाठी आलेली असते. गिफ्ट तर आपल्याला खूप लोक देतात, पण खरा मान हळदी कुंकवाचा आहे.
ग्रामस्थ बेल्हे आयोजित हळदी कुंकू समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपले तालुक्याचे प्रथम नागरिक शरददादा सोनवणे यांच्या सुविद्य पत्नी, त्याचबरोबर पंचायत समितीच्या माजी सदस्य माधुरीताई गुंजाळ, त्याचबरोबर शेळकेताई, आपल्या गावच्या सरपंच मनीषाताई, सर्व त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या सदस्या स्नेहलताई शेळके, सारिका शेळके, सर्व ग्रामपंचायत सदस्य म्हणजे महिला पण आणि पुरुष पण या ठिकाणी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या तुम्ही सर्व महिला. खरं तर अतिशय छान असा हा कार्यक्रम असतो. हळदी कुंकवाच्या निमित्ताने सगळ्या महिला एकत्र येतात आणि यावर्षी ग्रामपंचायतने खूप सुरेख असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल प्रथमतः मी बेल्हे ग्रामपंचायतला आम्हा सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करते की खूप छान असा कार्यक्रम तुम्ही आयोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे. त्याचबरोबर होम मिनिस्टरचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि आपले अँकर अतिशय छानपणे तो कार्यक्रम घेत आहेत. अगदी थोडाच वेळ मी या ठिकाणी आत्ताच उपस्थित झाले, परंतु महिलांचा उत्साह, कारण महिलांचा उत्साह आणि त्याच्यामध्ये भर पाडण्याचं काम हे अँकर करत असतात आणि दुसरं काम जे फोटोग्राफर करत असतात. तर जे फोटोग्राफर म्हणून काम करतात किंवा इथे सर आहेत, अँकर आहेत, आपण सर्वजण आहात आणि अतिशय उत्कृष्ट नियोजन या कार्यक्रमाचं या ठिकाणी झालेलं आहे. आपण उपस्थित राहिलात ताई, यांचं नाव सीमाताई बोरचटे, आपणही उपस्थित राहिलात, आपलंही हार्दिक स्वागत. पुनश्च एकदा ज्या महिला आपण बाहेरून आलेला आहात, मी या गावची म्हणून आपलं हार्दिक स्वागत करते सरपंचांच्या वतीने. आणि सरपंच ताई म्हणजे या वर्षी झाला आहे पण पुढच्या वर्षी सुद्धा आम्हाला अशा छानशा कार्यक्रमाला यायची संधी आपण द्याल याच्याबद्दल खात्री आहे, बरोबर ना महिलांनो? नक्कीच. तर पुन्हा पुन्हा असे कार्यक्रम करा, कारण शेवटी तुम्हाला सगळ्यांना माहिती आणि मलाही माहिती आपली कामं काय आपली पाठ सोडत नाहीत आणि त्याच्यातून वेळ काढून आपल्याला असं यावं लागतं. तर नक्की अशा प्रकारे एकत्र येण्याची संधी आपण पुन्हा पुन्हा द्याल अशी मला खात्री आहे. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.